Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. व्यापारदृष्ट्या महत्त्वाच्या शहरांपैकी असलेल्या उल्हासनगर शहरात काही महिन्यांपासून क्राईम रेट वाढला आहे. खुनी हल्ले, चोऱ्या, घरफोडी यासोबतच मारहाण होण्याचे प्रकार वाढल्यामुळे चिंता व्यक्त होत आहे. अवैध व्यवसाय फोफावत असून तरुणाई नशेच्या विळख्यात अडकली आहे. ही परिस्थिती पोलिसांसमोर आव्हान निर्माण करणारी आहे. असाच काहीसा प्रकार उल्हासनगरमध्ये घडला असून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांना खबरी देणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 येथील कैलास कॉलनी येथे किरकोळ वादातून सुरू झालेला संघर्ष गंभीर स्वरूपात बदलला आहे. 15 दिवसापूर्वी जयकाली ग्रुप गणपती मंडळाजवळ राहणारा मंगेश आणि फैजान शेख यांच्यात मोटरसायकल पार्किंगवरून वाद झाला होता. फैजानने मंगेशची मोटरसायकल रस्त्याच्या कडेला उभी केल्याने दोघांमध्ये वादविवाद होऊन शिवीगाळ झाली होती. या वादाचा राग मनात धरून मंगेशने मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास आपल्या साथीदारांसोबत फैजानवर हल्ला केला. फैजान आपल्या मित्राची वाट पाहत असताना मंगेशने लोखंडी कड्याने त्याच्या तोंडावर हल्ला केला. या हल्ल्यामुळे फैजान हा गंभीर जखमी झाला आहे. सदर घटना ही हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलीस हल्लेखोरांचा तपास करत आहे. शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.